नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार घेतलेला आहे आणि जेव्हा मध्ये शून्य असतो तेव्हा गुणाकार कसा करायचा मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे आणि त्या ट्रिक प्रमाणे आपण बघूया की जेव्हा तीन अंकी संख्येमध्ये मध्ये झिरो असतो तेव्हा गुणाकार कसा करायचा. बघा, जर तुम्ही हे शिकलात तर तुम्हाला एका सेकंदामध्ये याचं उत्तर लिहायला येणार आहे. आणि बघा, याच्या अगोदर आपण गुणाकार कसा करायचा म्हणजे <clears throat> नियमाप्रमाणे गुणाकार कसा करायचा हे पण पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण दोन अंकी संख्यांचा तीन अंकी संख्यांचा ट्रिकने गुणाकार करायचा कसा करायचा ते पण आपण पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार घेतलेला आहे आणि जेव्हा मध्ये झिरो असतो तेव्हा गुणाकार कसा करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या एक्झामला यापैकी कोणतंही गणित येऊ दे, तुम्हाला एका ओळीमध्ये त्याचं उत्तर परफेक्ट लिहायला येणार आहे आणि तेही एका सेकंदामध्ये. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, 405 गुणिले 608 ही संख्या आहे. तर बघा, मध्ये शून्य आहे, लक्षात ठेवायचं, मध्ये शून्य असल्यावर पहिल्यांदा या दोन्हीचा गुणाकार करायचा. आठा पंचे 40 झाले, ते 40 इथं लिहून घ्या. त्यानंतर या दोन्हींचा गुणाकार करायचा, 4 सक्क होतात 24. बघा, इथं मध्ये जरा जागा रिकामी ठेवायची आणि फक्त 4चा आणि 8चा, 6चा आणि 5चा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला. 4 8 झाले 32, ते इकडे साईडला लिहून घ्या. त्यानंतर साई पंचे झाले 30, तेही साईडला लिहून घ्या. यांची ऍडिशन करा, 2 आणि 0 झाले 2, 3 आणि 3 झाले 6. उत्तर आपलं आलेलं आहे 62. ती संख्या इथं लिहून घ्या आणि हेच आपलं आन्सर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला तीन अंकी संख्या असताना मध्ये झिरो असताना अशी कोणतीही संख्या येऊ दे, तुम्ही त्याचा गुणाकार अशा प्रकारे करू शकता. पहिल्यांदा या दोन्हींचा गुणाकार करायचा, ती संख्या इकडे लिहायची, नंतर या दोन्हींचा गुणाकार करायचा, ती संख्या इकडे लिहायची, त्यानंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, ते साईडला लिहून घ्यायचं आणि त्यांची ऍडिशन करा. एका लाईन मध्ये तुमचं उत्तर आलेलं आहे. आता आपण दुसरी आणखीन एक संख्या घेऊया, 603 गुणिले 204. 603 गुणिले 204 ही संख्या आपण घेऊया. बघा, आता काय करायचंय, मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्याला या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. 3 चौक झाले 12, त्यानंतर या दोन्हींचा गुणाकार करा, साइन दोन्ही झाले 12. आता यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण, साइन चौक झाले 24, ते इकडे साईडला लिहून घेऊ आपण, 3 दोन्ही झाले 6.
तर आता यामध्ये आपल्याला यांचं ऍडिशन करायचं आहे. 10 म्हणजे 30, याचं उत्तर आलेलं आहे 30, ते 30 इथं लिहून टाका. हेच आपलं अँसर आलेलं आहे. बघा तुम्ही याचा गुणाकार करून बघू शकता आणि उत्तर हेच आलेलं आहे का बघू शकता. बघा जर तुम्हाला हेही नसेल समजलं तर आपण आणखीन काही एक्झाम्पल घेऊया. आता इथं आपण काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत. 204 गुणिले 505. तर बघा आता आपण ट्रिक प्रमाणे करूया. पहिल्यांदा या दोन्हीचा गुणाकार करू आपण. 5 चौक झाले 20, 4 पंचे 20, त्यानंतर बघा 5 दोन्ही झाले 10 आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. 5 चौक झाले 20, 5 दोन्ही 10, याचं उत्तर आलेलं आहे 30, ते 30 आपण इथं लिहून घेऊया. म्हणजे हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा याला काही जास्त वेळ लागत नाही मित्रांनो, एका सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. जेव्हा संख्यामध्ये मध्ये झिरो असतो तीन अंकी संख्यामध्ये, मग त्यामध्ये कोणतीही संख्या असू दे, तर अशा प्रकारे आपण त्याचे ऍडिशन करू शकतो, सॉरी मल्टिप्लिकेशन करू शकतो. बघा आता साइन चौक झाले 24, 8 दोन्ही 16, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. 6 8 48 आणि 4 दोन्ही झाले 8, 16 5 56, तुम्ही इथं लिहू शकता आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा आता इकडं 403 गुणिले 408 आहे. 8 त्रिक 24, 4 चौक 16, क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. 8 चौक 32, 4 त्रिकम 12, 4 आणि 4 44. किती वेळ लागला बघा आपल्याला करायला, काहीच वेळ लागत नाही. अशा प्रकारे तुम्ही अशा भरपूर उदाहरणाचा सराव तुम्ही करू शकता. जर तुम्हाला कोणताही असं एक्झाम्पल येऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर एकदम पटकन लिहू शकता. तर बघा मला माहिती आहे की तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडली असेल. जर ट्रिक आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली आणि अशा प्रकारच्या भरपूर उदाहरणाचा तुम्ही सराव करू शकता. चला तर मग आपण पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.